रक्षाबंधनानिमित्ताने बाजारात विविध प्रकारच्या आकर्षक रंगबिरंगी राखी विक्रीस दाखल झाल्या आहेत. पन्नासहून अधिक प्रकारात राखी उपलब्ध आहे. यात रुद्राक्ष, महाकाल राखीस अधिक मागणी आहे. त्यापाठोपाठ ब्रेसलेट आणि कार्टून राख्यांना मागणी असल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात आलं आहे. शनिवार दिनांक नऊ रक्षाबंधन सण साजरा होणार आहे. अवघ्या तीन दिवसांवर हा सण येऊन ठेपलेला आहे. रक्षाचे प्रतीक असलेली राखी बहिणीकडून लाडक्या भाऊरायास बांधली जाते आहे आणि भावाची राखी इतरांपेक्षा वेगळी असावी अशी प्रत्येक बहिणीची इच्छा असते आणि त्यानिमित्ताने विविध प्रकारच्या आणि बनावटीच्या आकर्षक राख्या बाजारात विक्रीस आल्या आहेत. दहीपूल main road, M G road अशा शहराच्या विविध भागात राख्यांच्या दुकानं सजलेली आहेत. रंगीबेरंगी आकर्षक बनावटीच्या राख्या नागरिकांना आकर्षण करत आहेत. महिला वर्गाकडून राखी खरेदीसाठी गर्दी करण्यात आलेली होती. पारंपरिक देवराखीसह मोती राखी, ब्रेसलेट राखी, मेटल राखी, कार्टून राखी, तड लटकन, भैया भाभी, जय श्रीराम, कृष्ण महादेव, महाकाल, लाइटिंग, डायमंड, ओम, चंदन, बादशाह अशा विविध प्रकारच्या आकर्षक राख्या बाजारात विक्रीस दाखल झाल्या आहेत. वीस रुपयांपासून डझनपासून ते एकशे पन्नासला एक अशा दरात राखी विक्री होते आहे. चिमुकल्या बहिणीकडून कार्टून राखीस तर तरुण बहिणीकडून लाडक्या भावासाठी ब्रेसलेट आणि बांधणी राखीस अधिक पसंती मिळते आहे. असं असलं तरी महाकाल आणि रुद्राक्ष राखीस अधिक पसंती असल्याने या दोन्ही राखींची अधिक मागणी आहे. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.